नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये मी हातामध्ये नाचणी तुम्हाला दाखवते. तर आमच्याकडे छोटंसं बाळ आहे आणि बाळाला नाचणीचं सत्व मी बनवायला घेतलं आहे, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी ते बनवणार आहे. आणि नाचणीचं सत्व का, तर ते मी तुम्हाला सांगते. लहान बाळाला जर नाचणीचं सत्व कसं द्यायचं हे आम्ही डॉक्टरांना देखील विचारलं. तर बाळ आमचं 6 महिन्याचं झालेलं आहे आणि 6 महिन्याच्या वरील बाळांना नाचणीचं सत्व तुम्ही बिनधास्त चालू करू शकता. खूप पौष्टिक असतं ते. नाचणीचं सत्व जर चालू केलं त्यामध्ये कॅल्शियम असतं, आयर्न असतं, फॉस्फरस असतं. त्यामुळे आपल्या बाळाची सुरुवातीपासूनच अगदी हाडं मजबूत होतात आणि लगेचच बाळाला 8-9 महिन्यामध्ये दात यायला सुरुवात होते. तर दात येताना तर बाळाला अजिबात हे नाचणी सत्व जर दिलं तर थोडा देखील त्रास होत नाही. त्यामुळे बाळाला होणारा त्रास अगदी कमी होतो. नाचणी सत्व जर तुम्ही एकदा द्यायला सुरुवात केली ना तर बाळामध्ये आपल्याला सुरुवातीपासूनच बाळामधील बदल म्हणजे जे शारीरिक बदल असतात, जे भौतिक बदल असतात ते लगेचच आपल्याला जाणवायला सुरुवात होते. नाचणीच्या सत्वामुळे बाळाची त्वचा देखील उजळते. तर हे असे बरेच नाचणीमध्ये फायदे आहेत, म्हणून डॉक्टर लोक आपल्याला बाळासाठी नाचणीचं सत्व द्यायला सांगतात. तर ही नाचणी जी आहे ती मी मार्केटमधून 250 ग्राम आणली होती. व्हिडिओ चालू आहे आणि मी सुरुवातीला तुम्हाला नाचणीचं महत्त्व सांगितलं, नाचणी सत्वच का हे देखील मी तुम्हाला सांगितलं आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच सुरुवात केलेली आहे. तर मी 250 ग्राम नाचणी आणली आणि अगदी डोळ्यामध्ये तेल घालून ती निवडली, कारण ती इतकी बारीक असते आणि आपल्याला बाळासाठी त्याचा आहार करायचा असतो, म्हणून त्याच्यामध्ये खडे वगैरे म्हणजे नाचणीसारखाच खडा असतो आणि चुकून तो खडा जाऊ नये म्हणून ती नाचणी अगदी छान निवडून घेतली. त्याच्यानंतर 2 ते 3 पाण्याने नाही, तब्बल 5 ते 6 पाण्याने ती स्वच्छ धुवून घेतली आणि 6 ते 7 तास नुसती भिजत ठेवली पाण्यामध्ये. 6 ते 7 तासांनी ती नाचणी मी बाहेर काढली आणि त्याच्यानंतर एका पांढऱ्या शुभ्र रुमालामध्ये तिला मी बांधून घेतली, पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून घेतली आणि कमीत कमी 10 ते 12 तास मी ती बांधूनच ठेवून दिली. याच्यासाठी की तिला ना मोड यायला लागतात आणि ते अंकुरित नाचणी जी असते ना तिचं सत्व खूप छान असतं बाळासाठी. तुम्ही नुसतीच मार्केटमधून आणली आणि जर केली तर त्याच्यामध्ये अंकुर नसतो, त्यामुळे अंकुरित नाचणीचंच सत्व बाळासाठी करायचं. मग मी ती खूप म्हणजे मोड येण्यासाठी ठेवून दिली आणि 10 ते 12, 12 ते 15 तासांनी मी ते खोलून पाहिलं तर त्याला इतके सुंदर मोड आलेले, छोटेच आलेले. खरं तर 2 दिवस ठेवायचे असते, पण मी 2 दिवस नाही ठेवली. मी कंप्लीट म्हणजे 12 ते 15 तास ठेवली आणि त्याला खूप छान मोड आले होते. नंतर मग मी ती संपूर्ण काढून घेतली आणि पंख्याखाली सुकायला ठेवून दिली. रात्रभर पंख्याखाली सुकवून घेतली आणि दुसऱ्या दिवशी मात्र ती सकाळी सकाळी मी अगदी मोकळी मोकळी झाली, त्याच्यामुळे सकाळी सकाळी ती मी कढईमध्ये भाजून घेतली. तर आम्हाला डॉक्टरांनी सांगितलेलं की त्याच्यामध्ये बाळाला तुम्ही डाळीचं पाणी चालू करा, तांदूळ देखील त्याच्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे थोडेसे 6-7 दाणे टाकत जा. मग मी असं ठरवलं माझ्या मनाने, हे सगळं हे वेगळं ते वेगळं, बाळ तर खूप लहान आहे, म्हणून मी अर्धी वाटी तांदूळ आणि 1 वाटी मुगाची डाळ, डाळीचं प्रमाण मी थोडंसं जास्त घेतलं, ते छानपैकी भिजत घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि ते देखील मी कढईमध्ये असे गोल्डन गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर 12 ते 13 असे बदाम भाजून घेतले स्वच्छ धुवून आणि हे सगळं मी नाचणीमध्ये धुवून, नाचणीमध्ये मी म्हणजे जे सगळं एकत्र आपण भाजलं ना ते सगळं नाचणीमध्ये मी वाटून घेतलं मिक्सरमध्ये. हे सगळं नाचणीचं सत्व जे भाजलं होतं ते, त्याच्यानंतर तांदूळ, डाळ आणि बदाम हे सगळं एकत्र करून भाजून घेतलं. पण मी तूप घेतलं होतं भाजायला, पण नंतर विचार केला की एवढं सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि अगदी खरपूस असं भाजून घेतलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये सध्या तूप नको. आपण ज्यावेळेस बाळ माझं खूप लहान आहे आणि लगेचच ते तुपामध्ये भाजून ठेवणं मला बरोबर नाही वाटलं, म्हणून मी म्हटलं ज्यावेळेस ते एक एक चमचा दीड दीड चमचा आपण बाळासाठी करू ना, त्याच वेळेस वरून त्याच्यामध्ये आपण तूप टाकू शकतो किंवा तुपाची फोडणी देऊन, फोडणी न देता किंवा वरून थोडंसं तूप देऊन ते मी देऊ शकते. म्हणून मी सध्या तूप घेतलेलं, पण मी तुपाचा वापर केला नाही. पण बऱ्याच अंशी तुपाचा वापर हा करायला पाहिजे. आणि जेव्हा आपण हे नाचणीचं तयार झालेलं पीठ पुन्हा भाजून घ्यायचं असतं ना, त्यावेळेस तुपामध्येच ते भाजायचं असतं. पण मी तसं न करता मला जे सांगितलं तेच मी केलेलं आहे. आणि छान असं ते सगळं भाजून घेतलं, छान मिक्सरमध्ये दळून घेतलं आणि त्याच्यानंतर ते मी एकदा काचेच्या बरणीमध्ये असं भरून ठेवलेलं आहे. त्याचं जे पीठ तयार केलं ते काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवलं. आणि आत्ता रोज म्हणजे सकाळी बाळाचे 2 टाईम मी ठेवणार आहे. एक दुपारी 12-12:30ला आणि त्यानंतर संध्याकाळी 5-5:30ला. फक्त एकच चमचा कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं किंवा कढईमध्ये पाणी टाकायचं, तूप न टाकता. त्या पाण्यामध्ये चिमूटभर, चिमूट पण खूप झाली, उगीच नावाला किंचीमध्ये थोडं पाणी टाकल्यानंतर किंचित नावाला मीठ टाकणार आणि त्याच्यामध्ये थोडेसे साखरेचे दाणे टाकणार आणि पाण्याला उकळी आली की एकच चमचा, 1 किंवा 1.5 चमचा त्याच्यामध्ये टाकून देणार उकळीच्या पाण्यामध्ये आणि ते घोटून घोटून घेणार. आणि मला आता ह्याचं बाळाला पाणी द्यायचं नाही, कारण का मी हे नाचणीचं सत्व तयार करायच्या आधी बाळाला 8 दिवस मी मुगाच्या डाळीचं पाणी तांदूळ टाकून दिलेलं आहे आणि बाळाने देखील माझ्या त्याचा चांगला आस्वाद घेतलेला आहे. अगदी तोंडाला चव येईल असं त्याने खाल्लेलं आहे. त्याच्यामुळे मी आता ते बंद करून ही नाचणीचं सत्व आणि तांदूळ आणि डाळ टाकून जी मी बाळाला खिंटी तयार करणार आहे तेच आता द्यायला सुरुवात केलेली आहे. तर माझ्या मते हा प्रकार देखील चांगला आहे आणि आपण नुसतं नाचणीचं सत्व करतो ते देखील चांगलं आहे. पण मी जे आज केलं त्याच्यामध्ये तांदूळ देखील टाकले, बदाम देखील टाकले, बदाम हे स्मरणशक्तीसाठी चांगले असतात आणि मुगाची डाळ देखील टाकली. म्हणजे मी बाळाला परिपूर्ण आहार तयार केलेला आहे. 6 महिन्याच्या बाळासाठी मी अगदी परिपूर्ण आहार तयार केलेला आहे. आणि थोडे दिवस म्हणजे दात वगैरे येऊन झाल्याच्यानंतर आपण बाळाला हळूहळू सगळंच द्यायला सुरुवात करतो, पण तोपर्यंत नुसतं सत्व नाही तर परिपूर्ण आहार मी त्याचा तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी आजचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि 2 वेळ बाळाला देणार आहे. त्या त्या 2 वेळामध्ये जास्त नाही पण एकच चमचा मी तुम्हाला सांगितलं तेवढंच मी त्याला देणार आहे. तर छान असा आजचा माझा हा व्हिडिओ मी तयार करायला घेतलेला. बऱ्याच दिवसापासून चाललेलं असा व्हिडिओ करेल, हा व्हिडिओ करेल, पण बाळाला 6 महिने होण्याची मी वाट पाहत होते, कारण 6 महिन्यानंतर मला हे सगळं करायचंच होतं आणि त्याच वेळेस नाचणीच्या सत्वाचा व्हिडिओ तयार होईल असं मला मनापासून वाटत होतं आणि आज मी मनापासून हा व्हिडिओ तयार करायला घेतलेला आहे. तर नुसतं नाचणीचं सत्व न बनवता त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ आणि मुगाची डाळ देखील खरपूस अशी भाजून टाकली तर बाळाला परिपूर्ण आहार तयार होतो. हे मला या व्हिडिओतून तुम्हाला सांगायचं होतं, दाखवून द्यायचं होतं. आणि आत्ता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. पूर्वी बदाम वगैरे भिजत घालून नंतर ते सकाळी सकाळी बाळाला चाटायला देत होते, म्हणजे त्याचं चाटण तयार करून देत होते. तर मी ह्याच्यामध्ये बदामच टाकलेले आहेत आणि सर्रास ह्याच्यामध्ये काजू बदाम टाकतात, पण डॉक्टरांच्या सल्ल्याने जर आपण केलं तर डॉक्टर याला मनाईच करतात. डॉक्टर सांगतात की नका देऊ म्हणून, त्याच्याने बाळाला गॅस तयार होतो, बाळाच्या पोटाला त्रास होतो. म्हणून मी जास्त न टाकता उगीच नावाला म्हणजे 250 ग्राम नाचणी, त्याच्यामध्ये अर्धी वाटी तांदूळ, पुन्हा 1 वाटी मुगाची डाळ, म्हणून मी फक्त थोडेसे 8-10 बदाम, मोठे मोठे बदाम असे स्वच्छ धुवून टाकलेले आहेत. आणि व्हिडिओतून तुम्ही पूर्ण कृती पाहिलेली आहे आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्ही देखील तुमच्या बाळासाठी नुसतं नाचणीचं सत्व नाही तर असा परिपूर्ण डाळ तांदूळ घातलेला आहार तयार करू शकता. मार्केटमध्ये सॅरेलेक्स मिळतं, दुधाच्या पावडरचे डबे मिळतात, पण आपण जे घरी अगदी फ्रेश ताजं ताजं मन लावून बाळासाठी करतो त्यामुळे बाळाला कुठेही हानी होणार नाही. आपल्या डोळ्यासमोर आपण हे सगळं करत असतो आणि फ्रेश असतं, त्यामुळे बाळाची तब्येत देखील सदृढ राहील, चांगली राहील. हे तुम्ही नक्की करून पहा.
व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला तुम्ही म्हणजे नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण का ह्याच्यामध्ये छोट्या बाळासाठी जे पण आपण तयार करतो, अगदी सुरुवातीला त्याला अन्न द्यायला सुरुवात करतो, तो सुरुवातीचा अन्नाचा हा प्रकार आहे. आपण आईचं दूध तर 6 महिने देतोच देतो आणि आईचं दूध जर अंगावरचं कमी पडत असेल तर आपण बाळाला थोडं 6 महिने तर आपण हे असे प्रकार करू शकत नाही, त्यामुळे मग आपण थोडंसं वरचं दूध देखील लावतो बाळाला. कोणी पावडरच्या डब्याचं दूध देतं, नाही तर कोणीतरी पिशवीचं दूध देतं, गाई म्हशीचं दूध देतं. पण ज्यावेळेस आपण अन्न तयार बाळाला अन्नप्राशन करतो आणि अन्न द्यायला सुरुवात करतो त्यावेळेस हा प्रकार जरूर तुम्ही करा. ह्याच्यामध्ये बाळाचा अगदी परिपूर्ण आहार आहे. म्हणून व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्या ज्या पण कमेंट येतील त्या कमेंट वाचून अगदी बरं वाटतं, म्हणून कमेंटची वाट पाहत असते. व्हिडिओ आवडला तर पुन्हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.